सदावर्ते आणि जयश्री पाटलांविरोधात एसटी कामगार संघटना आक्रमक झाली आहे. पुण्यातल्या सहकार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढलाय. गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटलांविरोधात एसटी कामगार संघटना आक्रमक झाली आहे. पुण्यामध्ये आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला गेलाय. एसटी कोऑपरेटिव्ह बँकेत भ्रष्टाचाराचा सदांवरती सदावर्तेंवरती आरोप केला गेलाय.
भ्रष्टाचाराचा अक्षरशः कळस गाठलेला आहे, बेकायदेशीर भरती केलेली आहे आणि म्हणून सदावर्ते पती पत्नीसह त्या संचालक मंडळाला अटक केली पाहिजे अशा प्रकारच्या मागणीसाठी उद्या राज्यातल्या एसटी कामगारांच्या सर्व संघटना एकवटलेल्या आहेत. उद्या पुणे येथील कोऑपरेटिव्ह कमिशनरच्या कार्यालयावरती आम्ही आक्रोश मोर्चा आयोजित केलेला असून या मोर्चामध्ये ज्या काही प्रकारचा भ्रष्टाचार या बँकेमध्ये झालाय या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, हे संचालक मंडळ बरखास्त झालं पाहिजे आणि दोषी असणाऱ्या संचालकांना आणि सदावर्ते कंपनीला अटक झाली पाहिजे अशी मागणी उद्या राज्यातील बहुसंख्य कर्मचारी करणार आहेत.